उरकलं का नाही, जायचंय का नाही आपल्याला? ते कार्यक्रम तर गावतोय का? हा का उगाच आपलं बसायचं?
गावतोय की हो, झालं की.
किती सकाळी सांगितलंय मी.
तुम्हीच बसलाय जाऊन गावात.
सकाळी सांगितलंय.
मग सांगितलं होतं की मग आमचं झालंय की मग आम्ही तयार आहे की आता.
होय.
हा.
कुठं जायचंय मग?
चला की लोटवाडीला.
लोटवडेल काय?
दादांच्या आईचं आज पुण्यतिथी आहे.
गावठी पूनम.
हा.
गावठी पूनमच्या सासूंचं पुण्यतिथी आहे. आम्हाला आमंत्रण म्हणजे सांगितलंय म्हणल्यावर मग ते कार्यक्रमाला नाही जरी थोडंसं मागं पुढं झालं चालतंय, पण अशा टायमिंगला गेलं पाहिजे.
अशा टायमिंगला जायला पाहिजे.
हां.
तर चला, आपल्याला त्यांनी सांगितलंय.
आवर्जून आपल्या सांगितलं म्हणलं गेलं पाहिजे अशा टायमिंगला.
हम्म.
तर चला मग जाऊया. हां.
हा.
पाऊस पाण्याचा जरा.
चला चला.
तर आम्ही राम राम, पांडुदादा पण आलेला आहे.
कसे चाललंय आज? इकडं कसं काय उगवलंय?
तुमची वाट बघत बसलो होतो आम्ही येणार आहे म्हणून.
वाट बघत येणारच तुम्ही
मग असा अंदाज लागला होता आम्हाला.
अंदाज अवकाश असते काय त्याला, आकाशवाणी झाली काय?
आकाशवाणी झाली होती.
असं पावसाचं वातावरण कसं असं?
एवढं पाऊस पडतं तर वैरा अकलूज मध्ये.
मग काय कालचा.
पुनम ताई, काय चाललंय?
पूनम नाही, ती पूजा आहे.
पूजा, पूजा, पूनम तिकडे ते देण्यात आलं.
होतंय वा.
जमलिंग होते.
हा, जमलिंग होतंय, जमलिंग.
पंढरपूरची.
अरे, ए,
पूनम ताईकडे.
हात आहे का त्याचा?
कृष्णा बरं आहे का कृष्णा?
हा.
हा, काय काय काम करून ठेवताय तुम्ही सारखं? चला.
बरं, चला.
चला, गणेश दादा येणार आहेत का?
नाही काय काय पलीकडून बस.
आलाच तुम्ही माघार, बिग माघार सोमाचं लग्न ना?
हा, सोमा लागणार गेला. हा.
झालं काल.
काल झालं.
कालच झाले.
तुम्ही लग्नाच्या वेळेस नव्हतं ना तुम्ही मध्ये बसता बघायला तर?
हरी रामकृष्ण.
या मग.
राम राम मंडळी, या महिला सगळ्यांनी उपस्थिती लावली, ज्या महिला लय भारी वाटलं वाड्यावर चला.
वाड्यात.
म्हणजे सगळ्या ह्याचे कलाकारांचा आवाज काढतात बघा. तुम्हाला माहिती आहे, यांचे व्हिडिओ तुम्ही सगळेजण बघता.
चला, करा चहा पटपट. नंदा बाळा आले ते. नुसतं बघत बसू नका आमच्याकडे.
करू लागा की मग.
नाही, नाही, करू तर लागणारच आहे की.
तुम्ही येता ते येता लेट, आमच्याच दाराशी घालू.
नाही, नाही, लेट नाही, लवकरच आलोय की आता.
काय लवकर? झालं की सगळ्यांनी वाजवत आम्ही करून बसलो.
बरं, आपल्याला माहिती आहे.
आता काय, आता आचारी चपाती लागतंय.
चला, या बाई, इकडं चहा ठेवलाय मस्त.
चहा बी केलाय बघून करून.
बघून करून. हा?
पिवळ दुधाचा चहा केलाय.
होय. चला, मस्त असं लय उकडायला लागलंय.
मला
वातावरण झालंय.
फॅन घेऊन येताना फॅन घेऊन यायचं नाही.
मला माहिती.
उकडतंय म्हणल्यावर. नाही, नाही, तुम्ही काय पहिल्यांदा आलाय का बाबाच्या घरी?
नाही आले, पण मला माहिती होतं ना.
फॅन घेऊन यायचं येताना. नाही, नाही, पावसाळ्याला फॅन उकडं, आणि तब्येत वाढ घेऊन यायचं.
परत येताना घेऊन येते आता.
नक्की?
येणार की?
नाही आणलं तर माघारी रस्त्याला लावेल.
चालतंय. चला आता कीर्तन चालू झालंय. चला, चला बाहेर जाऊ. बघा राधा ताई आली, एकदाची गाठ पडली आपली बरं का? हा? लय दिवसाच्या, लय दिवसाच्या. मोबाईलवर बघत होतो, आता समक्ष गाठ झाली आता.
सुंदर ते ध्यान उभे
थोडं बोलायचं, परत नंतर येऊन बघूया.
यानं गेली की नाही माहित नाही, पण आमची गेलेली शाला नाही, लोकांना अखंड हसवत राहिली. हाच तिचा परमार्थ, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा. आणि टाळी वाजवायच्या जोरात वाजवा. हे काय आणि अवघड झालं महाराज, परमार्थ सुद्धा सिजनेबल झाला महाराज. विठाला.
विठाला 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 विठाला.
मला काही काही लोक म्हणतात मडके महाराज माळकरी चुकीचे झाले. माळकरी चुकीचे नाही झाले, चुकीच्या माणसाने माळी घातल्या. विठाला.
विठाला विठाला.
निलेश भाऊ वगैरे व्हिडिओ करतात ना महाराज, काही हरामखोर लोक ना महाराज खालून घाण कमेंट करतात. एक गोष्ट बोलेल, भगवंताच्या दारात बोलतो, हे समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या माणसाला त्रास हा ठरलेला आहे महाराज. नीट लक्ष देऊन ऐका जरा बरं का ताई. समाजामध्ये चांगलं करणाऱ्याला त्रास हा ठरलेला आहे. त्याच्या पुढे जाऊन बोलू का? चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा, 100% त्रास हा ठरलेला आहे. ऐका जरा पुढे जाऊन. जग हे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात माझा शेवट गोड झाला. पण तुकोबारायांना प्रश्न केला, हो तुकाराम महाराज, तुम्ही म्हणता तुमचा शेवट गोड झाला, शेवट गोड झाला, शेवट गोड झाला, पण आजपर्यंत आम्ही तुमचं चरित्र ऐकलंय. हा, तुम्हाला लोकांनी मारलं, तुमच्या अंगावर उकळतं पाणी टाकलं, तुम्हाला त्रास दिला. आणि तुकाराम महाराज तुम्ही तुकाराम महाराज ज्यावेळेस तुम्ही त्या भंडारा डोंगरावर भजनासाठी गेले तर गावातल्या लोकांना तुमच्याकडे बाई पाठवली, जाईयो तू माते न करी सायास आणि आम्ही विष्णुदास तैसे नोही. मग तुकोबराया तुम्ही म्हणता शेवट गोड झाला, शेवट गोड झाला, शेवट गोड झाला, सांगा ना कसा शेवट गोड झाला? तर ऐका जरा बारीक. जगद्गुरु तुकोबरायांच्या जीवनातलं एक उदाहरण सांगतो, घरी घेऊन जा, सफल होईल माझं कीर्तन. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय रोज पहाटे 4 वाजता उठायचे, पवित्र इंद्रायणीचं स्नान करायचे. एका दिवसाचा प्रसंग ऐका. या ठिकाणी बसलेले महाराष्ट्रातले भरपूर रील स्टार इथं आहेत. या समाजाला उपदेश करणारे, समाजासाठी काम करणारे, समाजासाठी अहोरात्र एक एक रील्स काढण्यासाठी रात्र, मला माहिती आहे रील्स काढायला किती त्रास होईल. हा, लोक नुसते शायनिंग आणते, काय तुम्ही लय छापिता, तू छाप, तू छाप ना. लोक आम्हाला म्हणतो तुमची मजा बुवा, तू होम बघ, ज्याची जळती त्याला. हा, अरे एक रील साठी 12-12 तास घासणारे माणसं इथं बसलेले आहेत महाराज. असं काय करतात? त्रास नाही का? प्रत्येक गोष्टीत त्रास आहे, पण लक्षात ठेवा. ऐका पुढे जाऊन जरा. जगत आई जगद्गुरु तुकोबाराय एका दिवशी उठले.